वापस लो, काला कानून वापस लो, वापस लो, काला कानून वापस लो, वापस लो, काला कानून वापस लो, वापस लो.
आयुक्त
संघटना जिंदाबाद, ड्रायव्हर संघटना जिंदाबाद, ड्रायव्हर संघटना जिंदाबाद.
खांडेकर साहेब आणि या घाणेवाडी जलाशयात
अरे सरकारचं करायचं काय? खाली मुर्दा वरी पाय. अरे सरकारचं करायचं काय?
सुरुवात केली
खाली मुर्दा वरी पाय.
दहापासून, असे माननीय रमेशभाई पटेल, समस्त महाजनच्या विश्वस्त नूतन दीदी आणि सर्व मान्यवर नागरिक, आज आपण नवीन वर्ष मानवतोय आणि आज या नवीन वर्षाच्या निमित्ताने जालनेकरांनी जो पूर्ण Maharashtra ला एक आदर्श घालून दिला आहे, सर्वप्रथम तलावातला गाळ काढण्याची मोहीम Maharashtra त जालन्यात सुरू झाली आहे सर, आणि ती दोन हजार दहा पासून, तर त्याचाच आज आपण
घे घे
थोडं जरा सरका बाजूला,
थोडं सर लावून टाका ना, तू लावून टाक गोपाल, तुम लगा आता यांच्या हातात द्या अगरबत्ती, थोडंसं बाजूला जाऊन शिव, बाजूला जाऊन शिव थोडस.
भारत माता की
सर हो एक सर हे घ्या. आपण हे वेगवेगळ्या वाहनांजवळ पण एक एक थोडं सगळ्या गाड्यांजवळ बरोबर लगा ना, बाजूला लावून टाक, खाली लाव, लाव नाही खाली तर त्या गाडीवर
ये बेटा पुढे ठीक आहे.
किसको
ओ डॉक्टर साहेब
अपने जेसीबी को बुरा लगेगा ना, उधर भी लोग जेसीबी जेसीबी
पाणी आता येतं ना घाणेवाडीला, आता काही नाही काय बांधलं.
काही टेन्शन नाही.
त्यांचं नारळाचं पाऊल आहे, त्यामुळे पुढच्या वर्षी पडणार.
जय जय श्री राम.
संपलं सगळं. सगळ्यात नारळ दीदी हार हार.
हाँ, तो ऑपरेटर को पहना हो,
हा
हा हा हर्षद
मशीन को नहीं, ऑपरेटर को पहना हो.
हर्षद सुदाम
हा
जय हो सुदाम महाराज.
हा कुठे गेला हर्षद, कुठे गेला?
दगड लागेल एखादा. दगड दगड नाही नाही नाही.
अरे वाह भरत भाई, क्या बात है.
कोणता आहे तिथे?
या साईडला जास्त खाली
बस कोणा लागेल
आओ बेटा, पूजा करो पहले.
दीदी आप बच्चों के साथ
पत्रिकाच मला मिरच्या वाटल्या होत्या ना.
या ना. हाँ हाँ निकालने के फोटो निकालने होने का.
माझ्याकडे जेवढ्या पत्रिका द्यायला तेवढ्या वाटल्या, मनानंतर नाही टाकू शकत ना पण. नाही नाही.
दिखले मॅम, आइए ना आइए. चला मोठ लगेच एका फटक्यात फुटलं पाहिजे. Very good. आता अब अब ग्रुप फोटो ले येतील दुरून फोटो. बर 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 खाली बस ना. ए भैया आकाश खाली बस. ए, मुलांना इकडे बघा, मुलांना इकडे बघा सगळे. आम्ही तीस लोक अपेक्षित ठेवतो, चहा पाणी तेवढंच बोलत आहे.
झालेली आहे. तर मी सुरुवातीला या घाणेवाडी जलसंरक्षण मंचाचे संस्थापक असलेले, अध्यक्ष असलेले माननीय रमेशभाई पटेल यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात प्रास्ताविक.
पूजा केलेली आहे तुम्ही स्वतः. अ, किती गाळ काढण्यात येणार आहे आणि कशा पद्धतीने गाळ काढण्यात?
आज नववर्षाच्या सुरुवातीला घाणेवाडी तलावामधून गाळ काढण्याच्या प्रक्रियेला सुरुवात केली. यामध्ये समस्त महाजन असेल, जैन संघटना असेल यांनी मशीन्स उपलब्ध करून दिलेले आहेत. आ, यामध्ये दोन टप्पे करण्यात आलेले आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये जे शेतकरी स्वतःहून गाळ नेण्यासाठी इच्छुक आहेत तर ते स्वतः हायवा ट्रक तिथे घेऊन येत आहेत. सोबतच J C B Poclain machine जे आहेत ते या सामाजिक संघटनेकडून देण्यात आले आहेत. आणि शहरामध्ये जे इंडस्ट्रियलिस्ट असतील, इथल्या सामाजिक संस्था असतील यांनी डिझेलची तरतूद त्याच्यामध्ये केली आहे. तर या जानेवारी महिन्यामध्ये आज रोजीपर्यंत, आज सकाळपर्यंत दोन हजार ट्रकची म्हणजे शेतकऱ्यांनी इच्छा दाखवली आहे की ते स्वतः घेऊन जातील. तर अशा पद्धतीनं हा जानेवारीमध्ये ही कारवाई सुरू केलेली आहे. सोबतच जे शासन निर्णयाप्रमाणे, जलयुक्तच्या निर्णयाप्रमाणे काही शासकीय तरतूद करून मेपर्यंत हा गाळ काढण्याचा नियोजन आहे. जास्तीत जास्त गाळ घाणेवाडीचा काढण्या काढण्याचा एक मोहीम स्वरूपामध्ये यावर्षी नियोजन करण्यात आलं आहे.